ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकूर येथे आरोग्यवंत वासरांचे प्रदर्शन जिल्हा पंचायत पशुपालन विभागामार्फत आयोजन. कर्नाटक सरकार, जिल्हा पंचायत बेळगाव, पशुपालन विभाग अथणी यांच्या वतीनं लोकूर गावातील भगत मळा येथे आरोग्यवंत वासरांचे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं.
यावेळी खिल्लारी पाडी, HF पाडी, म्हैस रेडी यांच्यात प्रत्येकी 3 नंबर काढण्यात आले. यावेळी अथणी तालुका पशु वैद्याधिकारी doctor DJ Kamble, doctor Biswagar, doctor Sunil Patil, doctor Halloli, doctor Patil, doctor Shirgave, माजी तालुका पंचायत सदस्य सुधाकर भगत, सुरेश भगत, अरुण भगत, सुभाष भगत, सुनील भगत, अमोल भगत, निवृत्ती भगत, भारत भगत, दीपक भगत यांच्यासह भगत मळा परिसरातील पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल पवार, लोकूर.